घे लवकर.
तरी निघून नाही राहिलं हे पाणी.
सगळं पाणीच पाणी करून टाकलं आमच्या आईनं घरात हे बघ.
हर कोण्या कोणात पाणीच पाणी.
बघा, हे पाणीच पाणी आमच्या घरात. आमच्या आईनं प- पाईप लावून दिला, पुऱ्या घरात पाणीच पाणी करून टाकलं.
त्या बेसिनचे.
तर आज ना आईचं आणि माझं जोरदार भांडण झालेलं आहे, कारण आता हे घर मला सोडायची वेळ आलेली आहे. कारण काय झालं की आईची एक चूक झालेली आहे. आईनं ठेवलेला आहे पाईप चालू, त्याच्यामुळे पूर्ण घरात पाणी झालेलं आहे आणि संपूर्ण फर्निचर ओलं झालं, त्याच्यामुळे घर मालक झाला नाराज. हाय फ्रेंड्स, आईने एवढा गोंधळ घालून दिलेला आहे ना, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे की अक्षरशः एवढं पाणी करून दिलं, एवढं पाणी करून दिलं पूर्ण फ्लॅटमध्ये. अक्षरशः त्या घरमालकाचा फ्लॅट म्हणजे खराब झालेला आहे. पूर्ण बेडच्या खाली पाणी गेलं, किचन ट्रॉलीच्या खाली पाणी गेलं आणि सोफा होता त्याच्या खाली पाणी गेलं. आणि तुम्हाला तर माहीत आहे सागवान लवकर खराब होते, तर ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कशी आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर हा ब्लॉग ना मागच्या गुरुवारचा आहे, जो मी आज अपलोड करत आहे, कारण माझं ना हे प्रमोशनचे कामं चालू असल्यामुळे ना रेग्युलर ब्लॉग टाकणं होत नाही आहे. तर व्हिडिओला लाईक करा. तर आजचा होता गुरुवार, त्याच्यामुळे आईने उठल्या उठल्या काय केलं, चहा केला आणि तसा उठल्याबरोबर आई चहा वगैरे करत असते. चहा केल्यानंतर लगेच आईने देव वगैरे स्वच्छ करून ठेवलेले आहे आणि आईने सांगितलं की देवघर तू स्वच्छ करून घे. तर देवघर स्वच्छ मी करणार आहे. माझ्याकडे अर्बन वाईबचं जे हे आहे ना, म्हणजे फर्निचर क्लीनर आहे, त्याच्या त्याच्या मदतीने हे पूर्ण देवघर मी स्वच्छ केलं. देवघर स्वच्छ केल्यानंतर मी आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. आणि आम्ही एवढं का म्हणजे आता हे फर्निचर वगैरे ओलं झाल्यामुळे मला तर भीती होती की आता मला हे घर सोडावं लागते का की काय, कारण साहजिक आहे कोणाचंही जर सागवानची म्हणा किंवा लाकडाची वस्तू ओली झाली की साहजिक आहे, आपली जर वस्तू ओली झाली तर आपण किती रागावतो कोणत्याही व्यक्तीवर. आणि आईच्या गोंधळमुळे हे झालं, मग मी आईवर रागावली आणि भरपूर असा वाद क्रिएट झाला, जो तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर इथं ना मी पाणी ठेवलं, पण आई बोलत होती की सिलेंडर पेटतच नाही आहे. आणि कधी कधी मला असं वाटते की आई व्यवस्थित करत नाही आहे, मग मी थोडीशी आईवर गरम वगैरे होते, परंतु नंतर आई सांगते की मी असं केलं होतं असं. आणि कसं आहे की कोणतीही मुलगी आणि आई असू दे, त्यांचे थोडे ना थोडे वादविवाद होतच असतात. तसे आमचे पण भरपूर होतात, स्वराचे माझे, आईचे माझे, आमचे कॉमनली होतच राहतात. तरी त्यांना पाणी ठेवलं, परंतु आई म्हणे सिलेंडरच पेटेना, सिलेंडरच पेटेना. मग मी माचीस दिली तरी पण पेटेना. मग मला कळालं, ट्यूब जळाली की आमचा तर सिलेंडर गेलेला आहे. बरं झालं मी आत्ता दोन दिवसापूर्वी ना सिलेंडर घेऊन ठेवलेला असते. म्हणजे एकटी स्त्री असली ना तिला सर्व काही लक्ष द्यावं लागतं, किराणा झाला, सिलेंडर झालं, हे झालं, ते झालं. त्या दिवशी ना अचानक सिलेंडरवाला आला आणि तो बोलला की सिलेंडर पाहिजे का? एक फॅसिलिटी छान आहे इथं की सिलेंडर घरपोच येतं आणि विचारतात की तुम्हाला सिलेंडर पाहिजे का. तर त्याच दिवशी माझ्या काय डोक्यात आलं, कारण अकोटहून आता अकोटहून यायला आता दोन महिने तर झालेच होते.
तर म्हटलं सिलेंडर घेऊन ठेवूया आता. आणि ते सिलेंडर मी घेऊन ठेवलं तर लगेच ते सिलेंडर माझ्या कामी आलं. तर सिलेंडर मी काढून घेतलं, ते घर ते किचन म्हणजे गॅस ओट्याच्या खालचं जिथं सिलेंडर ठेवतो ते स्वच्छ करून घेतलं, कारण तिथं ना खटमल, पाली, झुरळ वगैरे भरपूर होत आहे. तर मी स्वच्छ करून घेतला तो रकाना. त्याच्यानंतर माझ्या इकडे लक्ष्मण रेखाचा खडू आहे, जिच्यामुळे खटमल वगैरे हे आहे ना ते कमी होतात, तर ते मी तिथं ओढून घेतला आणि त्याच्यानंतर हे सिलेंडर आहे ना ते मी तिथं आता फिट करणार आहे. मी ना माझ्या आईला नेहमी सांगत असते की आता पावसाळा आहे, आपल्याला जास्त पाण्याची आवश्यकता नाही आहे, त्याच्यामुळं पाणी पाणी करू नको. परंतु हे जुने लोक असतात ना, यांना ना सर्व भांडी वगैरे असे भरून पाहिजे आणि मग ते काय करतात, आपण किती काही नाही म्हटलं ना तरी पाणी भरून ठेवतात. तुमच्याकडे पण असे आहेत का जुने लोक, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता इथे मी सिलेंडर तर लावलेला आहे, परंतु ते काही माझ्याच्यानं लागत नव्हतं, कारण ॲक्च्युली आमची इथं जी मुलगी आहे ना ती सिलेंडर वगैरे लावायचं काम ती करते, भाजीपाला वगैरे ती आणायचं काम करते आणि ती काही सध्या अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळं मला ते सिलेंडर लावून घ्यावं लागलं. आता ती लावून घेतल्यानंतर लगेच आईची दुसरी ऑर्डर माझ्यावर आली की आता कपडे वाळू घालून ये. काही कालचे कपडे होते, काही आजचे कपडे होते. आणि कसं आहे आता इथं उन्हाळा आणि पावसाळा दोन्ही सुरू आहे. बारा ते एक वाजेपर्यंत ऊन असते, नंतर दुपारी पावसाळा लागते, म्हणजे पाऊस पाऊस पडतो, त्याच्यामुळे कपडे राहतात ओले. तर आज बेडशीट वगैरे उशीच्या पिलो कवर जे आहेत ना ते धुवायला टाकल्या होत्या आणि आई म्हणे आंघोळीला जायच्या अगोदर तेवढे वाळू घालून ये. तर मी लगेच गेली आणि वर वाळू घालायला गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान आमची कॉलनी आहे, अपार्टमेंट पण खूप छान आहे आणि वाळू चिडू घालायला सुद्धा छान आहे. फक्त एवढं आहे मी फिफ्थ फ्लोअरवर म्हणजे पाचव्या माळ्यावर राहते, त्याच्यामुळं कसं खालून येताना खूप म्हणजे खूप कंटाळा येतो. परंतु जाऊ दे आता, कंटाळा येण्याची गोष्ट खूप हे, परंतु आपल्याला एवढा छान फ्लॅट भेटला तेच भरपूर झालेलं आहे. तर आता फायनली मी इथं कपडे वगैरे वाळू घातलेले आहेत आधीचे आणि त्याच्यानंतर जे वाळलेले कपडे होते ना ते घेऊन आलेली आहे, कारण हे आधीच सकाळी उठल्यावर मी टाकून आली होती. तर त्याच्यामुळं आणि आम्ही गावाला गेलतो ना कोकणला, तर ते पण कपडे याच्यात मिक्स होते, त्याच्यामुळं सर्व कपडे एकदम मी खाली घेऊन आलेली आहे. आणि खाली घेऊन आल्याबरोबर लगेच मी कपडे घ घड्या वगैरे करून ठेवल्या, कारण एक वेळा हे हातचं काम ठेवून दिलं की मग काही करणं होत नाही. मग लगेच आईनं सांगितलं भाजीपाला घेऊन ये.
हाय फ्रेंड्स, तर आता घरचं आवरलेलं आहे. आम्ही जात आहो भाजीचं घ्यायला. साखर संपलेली आहे आणि थोडेसे फुलं वगैरे आणायचे आहे, कारण आज गुरुवार आहे. तर आई ओरडत होती भाजीचं नाही आहे, भाजीचं नाही आहे. तर तसं तर आमच्या इथं जी मुलगी आहे तीच आणत असते सर्व, पण तिला काम होतं तर ती लवकर गेली आज. तर त्याच्यामुळं आता आज पहिल्यांदा मी पायी पायी जात आहे भाजी वगैरे ते आणायला. तर चला जाऊया.
तर लगेच मी आता इथं गेलेली गेलेली आहे भाजीपाला आणण्यासाठी. तुम्ही बघू शकता, तसं तर आमच्या इथं मुलगी आहे ना तीच भाजीपाला वगैरे आणून ठेवते, परंतु तिला आज थोडं कॉलेजमध्ये काम होतं तर त्याच्यामुळे ती लवकर गेलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहो भाजीपाला आणण्यासाठी. तर आजचा गुरुवार होता आणि मला ना इथं थोडासा असा मोठा पिंपल्स आलेला आहे ब्लॅक कलरचा, कोणी म्हणते मस आहे, कोणी म्हणते काय आहे. तर मी ना ते घेऊन आली, आंघोळ केली आणि पूजा करत होती. तर तेव्हा आईने काय केलं की एक जो पाईप आहे ना तो चालू करून दिला आणि ड्रममध्ये टाकून दिला आणि लगेच आई दुसरं काम करायला गेली. आई जोपर्यंत दुसरं काम करते ना तोपर्यंत म्हणजे फोर्स असल्यामुळे ना तो पाईप भरून गेला आणि तो ड्राम पण भरून गेला आणि अक्षरशः पूर्ण घरात तुम्ही बघू शकता पाणीच पाणी झालेलं आहे. आणि आईने आवाज दिला की इकडं पाणीच पाणी झालेलं आहे. तर स्वरा आणि मी आम्ही धावत धावत आलो आणि अक्षरशः एक तास लागला आम्हाला हे पाणी बाहेर काढायला. आणि हे सर्व पाणी आम्ही कपड्यांनी यांनी त्यांनी असं लोट लाट केलं आणि एक तास गेला आमचा या पाण्यामध्ये तर गेला. त्याच्यानंतर पंखे कूलर लावले आणि अक्षरशः आजूबाजूचे लोक पण पाहायला आले होते की आम्ही अक्षरशः किती गोंधळ घातले.
तरी निघून नाही राहिलं हे पाणी.
सगळं पाणीच पाणी करून टाकलं आमच्या आईने घरात.
हर कोण्या कोणात पाणीच पाणी.
काही सुचत नव्हतं, सर्व घरात पाणीच पाणी झालेलं होतं. डोक्यात हे टेन्शन होतं की आता बापरे घरमालकाला माहीत झालं तर तो आम्हाला बोलणार बोलणार की तुम्हाला मी हे एवढी चांगला फ्लॅट वापरायला दिला आणि तुम्ही काय गोंधळ घालून ठेवला. आणि हा गोंधळ आवरायला आम्हाला साधारणतः एक तास लागलेला आहे जे तुम्हाला
कारनामा बघा किती पाणी, आता तरी थोडंसं पाणी कम झालं.
बघा हे पाणीच पाणी आमच्या घरात. आमच्या आईनं प- पाईप लावून दिला, पुऱ्या घरात पाणीच पाणी करून टाकलं.
त्या बेसिनच्या इकडे पाणी आहे म्हणून तिकडून पाणी येऊन राहिलं आता. पा भवराच बनला नाही रा, धड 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 हात चला जाईल. अरे बापरे, हात ओढत आहे.
जात नाही का तिकडे पाणी?
त्या दिवशी त्या कुठून घातलं होतं पाणी?
पाणी म्या कुठूनच नाही घातलं, म्या सगळं पाणी कपड्यानं काढलं पुसू पुसू. हे असं तीन चार तास.
तर अशा पद्धतीने एक तास लागला आम्हाला पाणी हे काढायला आणि एक तास लावला आम्ही. हा नळ बंद केला, बेडरूम स्वच्छ पुसून घेतली, किचन स्वच्छ पुसून घेतला, हॉल स्वच्छ पुसून घेतला.
जाळीपोळी कोणाची आहे?
काय फोटोच काढशील मग?
लय मस्त काम केलं ना ते आज, लय हरी घेऊन आला तू, अशा नजर काढ नाही तुझी.
असं वाटते की ते पेपरात फोटो आला पाहिजे.
येणी नाही ना फणी नाही घालेल, नजर कायची झाली इथे मायले.
आजी
झुमके तर मस्त दिसून आले बापा.
दिसले वाटते.
काय काय
आणि फायनली आता तो आम्ही नळ वगैरे बंद करून टाकला. आता आम्ही अजिबात तिकडलं पाणी वगैरे भरणार नाही. आणि मग आम्ही घरमालकाला ही गोष्ट माहीत पडली तर ते बोलले की आता इथून पुढे अशी चूक वगैरे काही करू नका. म्हणजे खरंच सगळेच घरमालक चांगले नसतात किंवा सगळेच वाईटही नसतात किंवा सगळेच चांगले पण नसतात, हेच तुम्हाला सांगायचं आहे. आईवर मी थोडीशी रागावली होती की तुला काय गरज होती तिथं हे ते करायची, पण आई म्हणे जाऊ दे, माझीच चुकी आहे, माझ्यामुळे तुम्हा सर्वांना त्रास झाला. तर अशा पद्धतीने आज आम्ही घातला होता गोंधळ.
किती गोरे दिसून आलो रे आपण दोघं, आहे ना?
हा हा, पण रिअल मध्ये काळा आहे ना, तर काळाच राहील.
किती मस्त दिसून आलो. पाय आई, आम्ही किती गोरे दिसून आलो दोघं. पाय, तू पण झाली गोरी.
रिअल मध्ये काळाच आहेस तर काळाच दिसतील ना.
तू या सगळ्या जगात उजेडच पडून आला, आमच्या ज्याला तू गोरी दिसत है ना मग?
हो.
आम्हाला तर.
हाँ, तरी फेकती है.
हाँ, पहिले फेकते.
हाँ.
पोरगी नाही फेकणार आहे.
हाँ.
हाँ, हेलो फ्रेंड्स.
हेलो पेज.
पेश
आ
दात घासायची पेस्ट.
हॅलो टूथपेस्ट.
मजा सिखाना पड़ेगा.
तेरा तो मजा शिकाना पड़ेगा.
हाँ, अभी हम जेवण कर रहे हैं.
हाँ. अभी हम जेवण कर रहे हैं.
तो आपको हमारा ब्लॉग कैसा लगा?
आपको आपका देख के लगा.
लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, बोलो ना.
आप लाइक करो, सब्सक्राइब करो.
तुम्हें कौन सताता है बेटा घर में?
दीदी बाबा,
दीदी सताती है? क्या सताती है बेटा?
मेरी पहली पापा.
अच्छा, दादी भी सताती क्या? ये भगवान, कैसी दादी दे दी, बोलो ना एक बार.
बिल्ली बिल्ली माई मम्मी की बिल्ली है.
चला या जेवण करायला.
बिल्ली बिल्ली.
काय केला ये? चायनीज भात केला काय?
हम्म. बिर्याणी.
आजी
बिर्याणी.
ढूंढी जा ढूंढी जा ढूंढी जा.
आजीने केली बिर्याणी.
बिर्याणी खाता आम्ही, बिर्याणी.
मी नाही खान नाही किनारे
ते केली.
चला जेवण करू, नंतर कंटिन्यू
खान जाईन.
काय बंद पडले?
ब्लॉग करू.
तेच तर म्हटलं, बिर्याणी मसाला टाकला म्हणून.